शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर शहरातील संभाव्य पूर परिस्थिती, त्याचबरोबर शाळी नदीतील सांडपाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. त्याशिवाय मलकापूर शहरातील कुंभार समाजाची जागा हस्तांतरण यासह अन्य प्रश्नांबाबत शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार विनय कोरे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या समवेत नुकतीच बैठक घेतली. मलकापूरमधील विविध प्रश्नांकडे तत्काळ लक्ष देऊन हे प्रश्न त्वरित मार्गी लावण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, अशी सूचना आमदार विनय कोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केली आहे. मलकापूर शहरात शाळी नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. प्रदूषणामुळे मलकापूर शहरासह नदी परिसरातील गावांनाही पिण्याच्या पाण्याचा आणि प्रदूषणाचा धोका निर्माण होतोय. ही गंभीर बाब असून हा प्रश्न तात्काळ सोडवणं गरजेचं आहे. त्यासाठी आवश्यक असणारी उपाययोजना त्वरित मार्गी लावावी, याबाबत आमदार विनय कोरे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याबरोबर बैठक घेऊन चर्चा केली. 1988 पासून कुंभार समाजाच्या जागेचा प्रश्न प्रलंबित आहे. पूर्वी कुंभार खाण इथं हा समाज वीट व्यवसाय करत होता. मात्र या जागेवर आरक्षण पडल्यानं त्यांच्या व्यवसायासाठी पर्यायी जागा शोधावी लागणार आहे. याबाबत तत्कालीन नगराध्यक्ष नाना गांधी, माजी उपनगराध्यक्ष विश्वास लोखंडे यांनी त्यांना विनंती करून दुसरीकडे जागा शोधण्यासाठी प्रवृत्त केलंय. त्यांच्या विनंतीला मान देऊन कुंभार समाजानं दुसरीकडे पर्यायी जागा स्वीकारली. मात्र त्या जागेचं अद्यापही हस्तांतरण झालेलं नाही. त्यामुळे कुंभार समाजासमोर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. जागा हस्तांतरणाचा प्रश्न सोडवावा यासाठी आमदार विनय कोरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या. शाळी आणि कडवी नदीच्या पात्राशेजारी अनेक वेळा पूर परिस्थिती निर्माण होते. त्याचा फटका मलकापूर शहरातील सोमवार पेठेतील नागरिकांना मोठ्या प्रमाणात बसत आहे. त्यामुळे या नागरिकांचं पुनर्वसन कशा प्रकारे करता येईल यावरही चर्चा झाली. दरम्यान आमदार विनय कोरे यांनी उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व बाबींची विशेष दखल घेत तात्काळ हे प्रश्न मार्गी लावले जातील असं आश्वासन दिलं. बैठकीला माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार रामलिंग चव्हाण, अमोल केसरकर, विश्वास लोखंडे, जितेंद्र वळिवडेकर, ऋषिकेश पाटणकर, प्रज्योत मोरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.